बघा, एका पाकिटात पाच रुपये व दहा रुपयाच्या नोटा आहेत. पाकिटातील नोटांची एकूण किंमत तीनशे पन्नास रुपये आहे. पाच रुपयांच्या नोटांची संख्या दहा रुपयांच्या नोटांच्या संख्येच्या दुपटीपेक्षा दहाने कमी, तर पाकिटात पाच रुपयाच्या नोटा किती सर? गणित कसं करायचं लक्षात घ्या. इथं पाच रुपये आणि इथं दहा रुपये, दोन प्रकारच्या नोटा आहेत. आता गणितातील हे वर्णन वाचा. पाच रुपयांच्या नोटांची संख्या दहा रुपयांच्या नोटांच्या संख्येच्या दुपटीपेक्षा दहाने कमी. मग करायचं काय? दहा रुपयांच्या नोटांच्या संख्येच्या दुपटीपेक्षा दहाने कमी ही संख्या आहे पाच रुपयांच्या नोटांची. म्हणून करायचं काय? दहा रुपयांच्या नोटा लेकरांनो यक्स समजायच्या. ओके. आता पाच रुपयांच्या नोटांची संख्या दहा रुपयांच्या नोटांच्या संख्येच्या दुपटीपेक्षा दहाने कमी. दहा रुपयांच्या नोटा यक्स समजल्या, यक्सची दुप्पट दोन यक्स. ह्या पाच रुपयांच्या ज्या काही नोटा आहेत त्यांची संख्या दहा रुपयांच्या नोटांच्या संख्येच्या दुपटीपेक्षा दहाने कमी. म्हणजे दहा रुपयांच्या नोटांची संख्या यक्स, यक्सची दुप्पट दोन यक्स, दहाने कमी म्हणून वजा दहा. ही झाली त्या नोटांची समीकरणं. ओके. प्रत्यक्षात पाच रुपयांच्या आणि दहा रुपयांच्या नोटा काढण्यासाठी करायचं काय? इथं पाचनं आणि इथं दहानं या समीकरणाला गुणायचं. म्हणजे कसं हो सर? इथं पाच कंसामध्ये दोन एक्स वजा दहा आणि इथं हे दहा कंसामध्ये एक्स. या दोन नोटांची एकूण संख्या अर्थात पाकिटातील पाच आणि दहा रुपयांची एकूण संख्या तीनशे पन्नास आहे. म्हणून ही दोन्ही समीकरणं इथं अधिक स्वरूपात अशी मांडायची, जसं की पाच कंसामध्ये दोन एक्स वजा दहा अधिक दहा कंसामध्ये एक्स बराबर हे पाकिटातील एकूण रुपये तीनशे पन्नास, ज्याच्यामध्ये पाच आणि दहा दोन्ही प्रकारच्या नोटा समाविष्ट आहेत. समजलं सर आम्हाला? लक्षात घ्या. आता पाच कंसातील पदाला हे दहा या कंसातील पदाला गुणिला आहे. पाच दोन्ही दहा एक्स वजा चिन्ह पाच गुणिला दहा पन्नास अधिक चिन्ह इथं हा गुणाकार दहा एक्स बराबर समोर पाकिटातील एकूण रुपये.
हे दहा एक्स दहा एक्स जवळ आणा, दहा एक्स अधिक दहा एक्स समोर हे वजा पन्नास लिहा, लिहिले सर. ही बेरीज वीस एक्स येते सर, वजा पन्नास समोर हे तीनशे पन्नास, वीस एक्सला एकटं करू तीनशे पन्नासकडे जाताना हे पन्नास आता अधिक मांडावे लागतात. वीस एक्स बराबर ही बेरीज चारशे, एक्सला एकटं करू चारशेकडं जाताना हे वीस आता भागीला मांडावे लागतात सर. आणि हा भाग लेकरांनो शून्य काटा वीस न जातो, एक्सची किंमत वीस आली, लक्षात घ्या. अर्थात दहाच्या नोटा, दहाच्या नोटा किती, त्याचं समीकरण काय होतं दहाच्या नोटांचं यक्स, अर्थात दहाच्या नोटा किती आहेत, यक्सचा व्हॅल्यू वीस आला, दहाच्या एकूण नोटा आहेत वीस, दहाच्या नोटा एकूण वीस आणि पाचच्या नोटा किती हो सर, त्या पाचच्या नोटांचं समीकरण आहे दोन एक्स वजा दहा, दोन एक्स वजा दहा. या समीकरणात आल्या एक्सची किंमत टाका, दोन गुणिला वीस, दोन गुणिला वीस वजा दहा म्हणजे हे चाळीस वजा दहा बराबर तीस नोटा. पाचच्या एकूण नोटा किती सर मित्रांनो तीस. हे उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.